रामकृष्ण हरी मंडळी, आज आपण अशा एका विषयावर बोलणार आहोत जो आपल्याला प्रत्येक वेळी पडत असतो. साधा एक प्रश्न, जे लोक खूपच वाईट कर्म करतात, नास्तिक असतात, ते अत्यंत सुखी, स्वस्थ आणि समाधानी आहेत. परंतु जे लोक सत्संगी, सत्कर्मी, आस्तिक आहेत ते बरेचदा गरीब, आजारी आणि सर्व प्रकारे दुःखी आढळतात. असे का? चांगल्या कर्माची फळे वाईट का? आज आपण यावर समजून घेणार आहोत. यावरचं गुरूंचं काय उत्तर आहे ते देखील आपण बघणार आहोत. तुमचा हा सर्वात मोठा गैरसमज आहे. लोकांच्या नास्तिक असण्यावर किंवा अस्तिक असण्यावर, सत्संगी किंवा कुसंगी असण्यावर त्यांची प्रगती मुळीच अवलंबून नसते, तर त्यांची प्रगती केवळ त्यांच्या सकारात्मक व नकारात्मक असण्यावर अवलंबून असते. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने स्वतःतील सकारात्मकतेला किंवा नकारात्मकतेला ओळखायला हवे व या प्रकारे स्वतःतील नकारात्मकतेला दूर करून घ्यायला हवे. लक्षात घ्या, कुठली एखादी गोष्ट माझे नुकसान करेल का, मला इजा पोचेल का, अशा विचार करणाऱ्या लोकांच्या चित्तात सदैव नकारात्मक वृत्तीच जन्माला येत असते. मग ते कितीही अस्तिक, सत्संगी किंवा सत्कर्मी असले तरी देखील त्यांच्यातील नकारात्मक चित्तवृत्ती त्यांच्या प्रत्येक कार्यात अपयशच निर्माण करीत राहते. नकारात्मक गोष्टींमुळे कधीच कुणालाही काहीच साध्य होऊ शकत नाही. नकारात्मकतेत जगण्याची निशाणीसुद्धा नसते, त्यात सतत विनाश व मरणच असते. नकारात्मकता हा यशाचा मोठा शत्रू असल्यामुळे जेव्हा जेव्हा अशा लोकांना अवघड परिस्थितीचा सामना करावा लागतो त्यावेळी ते त्याच्या दैन्यावस्थेबद्दल, परिस्थितीबद्दल सदैव तक्रार करीत असतात व अधिक नकारात्मक बनून विनाशकारी प्रभावांना स्वतःकडे आकर्षित करून घेत असतात. आणि जवळपास सत्संगी, आस्तिक व सत्कर्मी लोकांची हीच मोठी समस्या असते. ते दैववादी वृत्तीचे अधिक असतात. त्यामुळे ते स्वतःबद्दल करण्याऐवजी केवळ दैवाने, नशिबाने माझ्यासाठी करावं, माझा पक्ष घ्यावा, ईश्वराने माझ्यावर कृपा करावी अशा प्रकारच्या अपेक्षा करीत असतात. ते स्वतः हवा तो सकारात्मक बदल करून घेत नाहीत. परिणामी त्यांना अपयशांना समोर जावे लागते. त्यांना गरिबी, आजारी, दुःख सतत भेडसावत राहतं. परंतु सकारात्मक वृत्तीचे लोक मात्र ध्येयनिष्ठच असतात. ते ध्येयपूर्तीच्या मार्गाने वाटचाल करीत असतात. परिस्थिती अनुकूल असताना किंवा प्रतिकूल असताना सुद्धा त्यांच्या मार्गात कितीही विघ्न, बाधा, संकटे, समस्या, आव्हाने आली तरी देखील ते ध्येयाचा मार्ग त्यागत नाहीत. कारण त्यांचा स्वतःवर अपार विश्वास असतो. दैव, नशीब या गोष्टींवर ते विश्वास ठेवत नाहीत, म्हणून त्यांना नास्तिक म्हटले जाते. परंतु स्वतःवरील विश्वासामुळे त्यांची सकारात्मकता कमालीची वाढते व ते त्यांच्या कार्यात हमखास यशस्वी होतात. म्हणून तुम्हाला सुद्धा तुमच्या अशा प्रकारच्या अपेक्षित बदल करून घ्यायचे असतील तर तुम्हाला सुद्धा गरीब, आजारपण, दुःख याचा त्रास होत असेल तर तुम्हाला स्वतः निर्णयात्मक बदल करून घ्यावे लागतील. हे कधीच विसरू नका की नकारात्मक लोक सतत विनाशकारीच विचार करीत असतात. विनाशक भाषाच बोलत असतात. त्यामुळे सकारात्मकतेला ते त्याच्या जवळपास देखील फिरकू देत नाहीत. सकारात्मकतेला आकर्षित करून घेण्यासारखं त्यांच्यात काहीच नसतं. त्यामुळे एकही उपलब्ध त्यांच्याजवळ मूळ धरून किंवा तग धरून राहू शकत नाही. आपल्याला अध्यात्माबरोबरच सकारात्मकता सुद्धा ठेवायला हवी. त्यामुळेच त्याची घसरण कमी होते. त्यामुळेच ते अपयशी होतात. हे होकारार्थी शक्ती गमावून बसतात व त्यांना पुढे पाऊलसुद्धा टाकता येत नाही.
अलग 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 कलर के डोरेमोन जैसा
त्यामुळे ते भरकटत जातात. सर्वसाधारण सत्संगी, सत्कर्मी किंवा आस्तिक लोकांना देव माझे भले करून घेईल, ईश्वर माझे कल्याण करेल असाच विचार सतत करीत असतात.
नीला और छोटा भी
त्यामुळे ते स्वतः फार जास्त पुरुषार्थी नसतात आणि तिथेच त्यांचा घात होतो. बऱ्याचदा त्यांच्या जीवनात काही प्रतिकूलता किंवा अपयश निर्माण झाल्यास ते ताबडतोब नशिबाची किंवा देवाची तक्रार करू लागतात व त्या तक्रारीमुळेच अधिक नकारात्मक बनतात. परंतु सकारात्मक लोक मात्र सतत यशस्वी लोकांप्रमाणे स्वप्न बघत असतात. ते स्वप्नांचे रूपांतर उद्दिष्टात करून त्यांच्या स्वप्नांना वास्तवात रूपांतरित करण्यासाठीच अहोरात्र प्रयत्न करत असतात. त्यांचे स्वप्न म्हणजे काही केवळ यशाच्या आशा नसतात, तर डोळ्यांसमोर ठेवलेल्या त्या उपलब्धीच असतात व त्यानुसार ते त्यांच्या उद्दिष्टांच्या कृतियोजना आखतात व हर प्रकारे उद्दिष्टांची प्राप्ती करून घेतात. हे कधीच विसरू नका की प्रत्येक जीवन संघर्षाने भरलेले असते, परंतु काही लोक त्यांच्या जीवनातील संघर्षाचा सामना करताना कठोर पावले उचलताना अशावेळी ते इतर लोकांना नास्तिक किंवा वाईट वाटू शकतात, परंतु वास्तविकता तशी नसते. ते लोक कमालीचे सकारात्मक व ध्येयवादी असतात. तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारे सकारात्मक व ध्येयवादी बनावे लागेल. असे केल्याने तुमच्या आपोआप बदल घडू लागेल. दरिद्र आणि आजार तुमच्यावर, तुमचे खिळलेले तुमचे मन स्वास्थ्यावर, समृद्धीवर व संपन्नतेवर एकाग्र होऊ लागेल. अपयशाची भीती, पराजय व संभाव्य अपयशाचा विचार करण्याऐवजी तुम्ही ध्येयाचा व यशाचा विचार करा, चांगला विचार करा. तुमच्यातील भीती, काळजी व त्रस्तता दूर होऊ लागेल व तुम्ही आपोआपच स्वस्थ, सुखी आणि समाधानी बनू लागाल. म्हणून यापुढे तुम्ही सकारात्मक व ध्येयवादी बनण्याचा संकल्प करा. आणि हे सुद्धा कधीच विसरू नका की जे लोक ध्येयवादी व सकारात्मक असून सुद्धा वाईट कर्म करत असतील त्यांना काही काळापुरते स्वस्थ, संपन्नता व सुख तर मिळतेच, परंतु भविष्यात ते त्यांच्या वाईट वागण्यामुळे, दूषित कर्मामुळे चिरडले जातात. आणि इतिहास देखील याच साक्षी आहे की हिटलर, मुसोलिनी आणि तैमूर लंगा ह्यासारख्या लोकांना काळाने चिरडून टाकले आहे व त्यांचे शेवटी अधःपतनच झाले आहे. म्हणून तुम्ही सदैव चांगल्याच कर्माचे अवलंब करा. तुमच्या वाटेत कितीही कष्ट, अडचणी व बाधा आल्या तरी देखील आपल्या सन्मार्गाला सोडू नका. शेवटी विजय तुमचाच होणार. गुरुदेव दत्त. गणगण गणात भोते. बघा, आपल्याला चांगले कर्म करायचे आहेत आणि सकारात्मकता ठेवायची आहे. अपयशापासून आपण कधीही दूर राहणार नाही. आवडलं तर नक्की लाईक करा.